नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळा दुपारच्या वेळेस म्हणजे 4 ते 5 दरम्यान लहान मुलांना खूप भूक लागते, मग काहीतरी वेगळं चटपटीत असं त्यांना खावंसं वाटतं. तर अशा वेळी आज आपण मस्त अशी हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच कुरकुरीत चटपटीत असे मखाणे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल भरून मखाणे घेतलेले आहेत. आता मखाणे आपण भाजून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. यामध्ये मी साधारण 1 चमचा तूप घालत आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बाउल भरून मखाणे घ्यायचे आहेत आणि हे मखाणे आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला छान असे साधारण 3 ते 4 मिनिटभर आपल्याला हे मखाणे भाजून घ्यायचे. मखाणे हे तुम्ही तुपावरती भाजल्यानंतर या मखाण्याला खूप छान असा सुगंध सुटतो आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतात. तर मखाणे भाजताना नक्कीच तुम्ही तुपाचा वापर करा, तुपामुळे छान टेस्ट येते या मखाण्याला. तर इथे जवळजवळ 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपले मखाणे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण चेक करून बघूया आपले मखाणे कुरकुरीत झालेत की नाही. तर इथे मी एक मखाना हातात घेते, तुम्ही बघू शकता आणि बघा किती मस्त क्रंची झालेले आहेत. अशा पद्धतीने आता आपले इथे मखाणे भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आता आपण पुन्हा एकदा तूप घालणार आहोत. इथे मी साधारण 1 ते 2 चमचे तूप घालत आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरतीच आता आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. या स्टेजला आपण यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेले आहे. लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे, अजिबात आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. आणि आता हे तुपामध्ये आपल्याला हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे. मसाले छान मिक्स केल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचे, नाहीतर आपले मसाले जळू शकतात. आता या स्टेजला आपण गरम करून घेतलेले आपले मखाणे आहेत, ते मखाणे आपण यामध्ये घालायचे आहेत. आता इथे सर्व मखाणे मी यामध्ये घालत आहे आणि आता आपण छान असं हे मिक्स करून घेऊया. म्हणजे आपले जे मसाले आहेत ते मसाले सगळे मखाण्याला छान असे कोट होतील.
तर आता मी हे छान असं मिक्स करून घेते. आता इथे गॅस आपण बंद केलेला आहे पूर्णपणे, गॅस चालू ठेवायचा नाही आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि आता छान असं मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चटपटीत असे आपले मखाने तयार आहेत. आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता कुरकुरीत असे आणि चटपटीत असे आपले मखाने तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.